लातूरकरांचा पाणी प्रश्न मात्र आता लवकरच मिटणार आहे, कारण की मांजरा प्रकल्पात झपाट्याने वाढ होत असून सध्याच्या स्थितीमध्ये मात्र पस्तीस टक्के धरणामध्ये पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. सध्याच्या स्थितीला एकशे आठ पॉईंट दोनशे पंचेचाळीस दलगिमी पाणीसाठा असून त्यातील एकसष्ट एकसष्ट हजार एकशे तेरा दलगिमी जिवंत पाणीसाठा आहे. काल एकतीस टक्के धरण भरले होते, त्यात चार टक्केचा वाढ देखील झाली आहे. प्रकल्प क्षेत्रामध्ये सरासरी सातशे मिमीचा वर पाऊस झाला आहे. शुक्रवारपासून प्रकल्प क्षेत्रात दो जोरदार पाऊस होत आहे, त्यामुळे पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहेत. गेल्या दोन ते तीन दिवसापासून दहा ते अकरा टक्के पाणी वाढ झाली असून पाण्याची पातळी मात्र सहाशे अडतीस पॉईंट शहाऐंशी मीटर इतकी असून एकूण एकूण साठा एकशे आठ पॉईंट दोनशे त्रेचाळीस दलगिमी झाला आहे.